Thank you sir. ह्या सगळ्या medical management and accessory aids ह्या सगळ्या बरोबरच तुम्ही नेहमी फिजिओथेरपी किंवा व्यायामाला नेहमीच महत्त्व देता. सो वृद्धापकाळामध्ये किंवा वयानुसार होणाऱ्या गुडघेदुखीमध्ये व्यायामाचं महत्त्व किती आहे, फिजिओथेरपीचं महत्त्व किती आहे?
खूप खूप आहे म्हणजे आणि त्याच्यात वेगवेगळे प्रकारचे एक्सरसाइजेस तुम्ही करू शकता. एक तर मसल स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस, थोडंसं वेट देऊन थोडंसं व्यायाम करणं. सेकंड, त्याच्यात वेगवेगळे मोडॅलिटीज अवेलेबल आहे. Short wave diathermy, ultrasonic therapy, interferential therapy, cryotherapy म्हणजे बर्फाचा शेक घेणं किंवा ट्रॅक्शन घेणं, टेपिंग करणं. तर ते एक योग्य फिजिओथेरपिस्टकडे जाऊन त्याच्याबद्दल तुम्ही डॉक्टर सौरभ जास्त सांगू शकाल. ती फिजिओथेरपीची ट्रीटमेंट ती व्यवस्थित घेतली गेली पाहिजे आणि ती सातत्याने केली पाहिजे. बऱ्याच वेळा डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही तीन दिवस, पाच दिवस, आठवडाभर करता आणि नंतर ती ॲक्टिव्हिटी फिजिओथेरपीची, एक्सरसाइजची बंद होते. त्याच्यासाठी मला खूप आवर्जून सांगायचं आहे की आपल्याकडे हिलिऑस ही होम केअर फिजिओथेरपी अवेलेबल आहे आणि त्या माध्यमातून जर तुम्ही हिलिऑसला कॉन्टॅक्ट केलं तर तुमच्या घरी फिजिओथेरपिस्ट येईल, तुमचा कॉम्प्लायन्स वाढेल आणि रेग्युलर रेजिमेंटेड फिजिओथेरपी झाली तुमचे गुडघेदुखी नक्कीच कंट्रोल होईल, कमी होईल and you will be pain free.
Thank you so much sir. माझ्यातला physiotherapist नेहमीच खूप खुश होतो ज्या वेळेला तुम्ही फिजिओथेरपीला एवढं इम्पॉर्टन्स देतात. So thank you so much for that.